हॅलो नमस्कार मंडळी, बघा कसे गोल गरगरीत छान असे माव्यासारखे दिसणारे हे आपले रव्याचे लाडू, अगदी तोंडात घालताच विरघळतील असे, एकदम मऊसूत. अहो पण बिनपाकाचे बरे का, अजिबात पाक करायचं टेन्शन नाही. पाक करायला गेलो तर आपले लाडू फसतात, म्हणून हे बिनपाकाचे लाडू बघा कसे छान दिसतात, एकदम छान एकदम छान असे हे अर्धा किलोच्या प्रमाणातले बिनपाकाचे रव्याचे लाडू. जर तुमच्याकडे वजन काटा असेल तर वजनातही सांगते आणि नसेल तर आपण वाटीचं प्रमाणही बघूया. यासाठी आपण एकदम बारीक असलेला रवा, जो चिरोटी रवा किंवा 0 नंबरचा रवा असतो तो आपल्याला वापरायचा आहे. पाकीट अर्धा किलोचं मिळतं, बरोबर की नाही? त्याच अर्धा किलोच्या रव्याचा आपण 2 भाग करायचे आहेत, म्हणजेच पाव पाव किलोचे 2 भाग. आता त्याच प्रमाणाची आपण वाटी घ्यायची आहे की ज्या वाटीने आपले त्या रव्याचे 2 भाग होतील, म्हणजेच कसं मेजरमेंट करायला सोपं जाईल. आता ह्या 2 वाट्या समप्रमाणात मी घेतलेल्या आहेत. रवा आहे आपला अर्धा किलो. आता अर्धा किलोला आपल्याला 1 वाटी ही साखर घ्यायची आहे, बरं का मंडळी, पिठी साखर घ्यायची नाही आहे, आपल्याला 1 वाटी ही साखर घ्यायची आहे आणि ती बरोबर अशी दाबून घ्यायची आहे. आपण पिठी साखर इथे वापरणार नाही आहोत, आपल्याला ह्या साखरेची पिठी करायची आहे. जर 2 वाटी रवा आहे तर त्याच वाटीच्या प्रमाणे 1 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि त्याच वाटीच्या मापात आपल्याला अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे. म्हणजेच काय तर 2 कप रवा, 1 कप साखर आणि अर्धा वाटी तूप आपल्याला घ्यायचं आहे. आता वजनी प्रमाण बघूया. तर अर्धा किलो रवा, 350 ग्राम साखर आणि 150 ग्राम आपल्याला तूप घ्यायचं आहे. कळलं आहे का मेजरमेंट? अगदी अचूक होतात ह्याच्याने लाडू, अजिबात काहीही टेन्शन घ्यायचं नाही आहे. आता आपण कढई गरम करूया आणि कढईत आपण जे मोजून घेतलेलं 150 ग्राम तूप आहे त्यातलं 2 चमचे घालून घेऊया आणि जो रवा आहे तो सगळा ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. रवा एकदम मंद गॅसवरती आपल्याला छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच रव्याचा कच्चटपणाही दूर होतो आणि रवा हा छान फुलतो. रवा छान फुलला की अजिबात आपल्याला तो दातात येत नाही किंवा रवा असा लागत नाही, कच्चट लागत नाही. त्यामुळे मंद गॅसवरती 20 ते 25 मिनिटं आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना थोडं थोडं करून आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, एकदम तूप घालायचं नाही आहे.
दोन दोन चमचे घालून आपल्याला हळूहळू मंद गॅसवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाला की त्याच्यातलं आपल्याला फक्त एक चमचा तूप हा बाजूला शिल्लक ठेवायचा आहे. बाकी सगळं तूप आपल्याला त्याच्यात घालायचं आहे. पण पुन्हा एकदा सांगते, तूप एकदम घालायचं नाही आहे. तूप हे दोन दोन चमचे करूनच रवा छान असा मंद गॅसवरती भाजून घ्यायचा आहे 20 ते 25 मिनटं. ठीक आहे मंडळी, आता काय करायचं आहे तर आपला जो एक चमचा तूप बाजूला ठेवला आहे तो आपण बाजूला ठेवूया आणि जो बाकीचा तूप आहे तो पुन्हा त्याच्यामध्ये घालून घेऊया. बघा, एकच चमचा बाजूला ठेवला आहे. छान असं भाजून घेऊया. जरा फटाकड्यांचा आवाज येतोय, इग्नोर करा आणि रेसिपीकडे लक्ष द्या. बघा, छान असं रवा भाजून झालेला आहे. रवा हा गॅसवरती मंद आचेवरच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण काय करूया, जी आपण एक वाटी साखर घेतली आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घ्यायची आहे, त्याची पिठी करायची आहे. कारण आपण इथे पिठी साखर वापरत नाही आहे. बाहेरची पिठी साखर आणली की त्याच्यामध्ये खडे असतात, म्हणून ती घेणं मी टाळते. आता ही आपली पिठी साखर जी केली आहे ती गॅस चालूच आहे मंद गॅसवरती, तेव्हाच आपल्याला त्या रव्यामध्ये हा पिठी साखरेला मिक्स करायचा आहे आणि ही पिठी साखर छान अशी एकजीव होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायची आहे. गॅस ही बंद करायची नाही आहे, गॅस ही स्लोच ठेवायची आहे. छान अशी पिठी साखर ह्याच्यामध्ये रव्यामध्ये मिक्स झाली की आपण काय करायचं, छान असा वरतून दाब देऊन रवा आणि ती पिठी साखर अशी दाबून ठेवायची आहे आणि त्याच्यावरती 15 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायची आहे. 15 ते 20 मिनटानंतर आपण झाकण काढून बघूया आणि झाकण काढल्याच्या नंतर बघा रवा असा छान असा सेट झालेला आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकायची आहे आणि मिश्रण छान असं चमचाने हलवून घ्यायचं आहे. मगाशी जो तूप आपण साईडला ठेवलेला तो थोडा ह्याच्यात टाकून पुन्हा पीठ मळून घ्यायचं आहे आणि पिठाचे छान असे लाडू वळवून घ्यायचे आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तुम्ही ते घाला त्याच्यात, नसतील आवडत तर नका घालू. मला रव्याचे हे फक्त साधे लाडू आवडतात म्हणून मी ड्रायफ्रूट्स लावलेले नाही आहेत. बघा कसे छान असे गरगरीत अजिबात दाब न देता हे लाडू तयार होतात. मग कशी वाटली आपल्या ह्या लाडवाची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.